नामरूपी प्रीती की ध्यानी की ध्यानी सगुण मूर्ती, हेची तुझी यश कीर्ती जाणोनिया. हृदय तुझे रूप मुखी नाम घोष, नैवेद्य प्रसाद जठरी आम्हा, निर्माल्य मस्तकी वंदु तुमचे चरण. हाची अच्युता तुमचा महिमा रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे अडी जीवे नुरेची वेगळी. जीव हा पंचमहाभूतापासून निर्माण झालेल्या देहात वास करीत असतो महाराज. आणि प्रत्येक वेळेस आपलं आयुष्य संपलं, विधिलिखित जितके श्वास असतील तितके संपले की अंतिम श्वासाला या कलेवराचा त्याग करून जीव निघून जातो आणि पुन्हा दुसरा देह परिधान करतो महाराज. आणि ते इतकं सहजपणे होतं. भगवंत दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन करतात, वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि नन्यानि संयाति नवानि देही. आणि त्यावर माऊलीच भाष्य करतात की जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेळीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. हा जीव इतक्या सहजपणे दुसऱ्या शरीरात धारण करतं. जसं वस्त्र जुनं व्हावं, कपडा जुना व्हावा, जीर्ण व्हावा, तो आम्ही टाकून देतो आणि नवीन वस्त्र नवीन कपडा शिवून परिधान करतो. हे जसं घडतं तितक्या सहजपणे जीवसुद्धा देह नवीन देह धारण करीत असतो महाराज. केवळ देहबुद्धीमुळे आणि मायेच्या प्रभावामुळं जीव स्वतःला बद्ध समजतो. वास्तविक तो स्वतंत्रच आहे आणि भगवंताशी सतत जोडलेलाच असतो. अहो भगवंतच हृदयस्थ असतो. सर्वस्य चाहं हृदय सन्निविष्टो किंवा ईश्वरा सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति. अर्जुना सगळ्यांच्या हृदयस्थ मी आत्मारूपानं असतोच असतो.
उपद्रष्टा अनुमंता भर्ता भोक्ता महेश्वरा. एक उप आम्ही द्रष्टे आहोत आणि उपद्रष्टा तो मध्ये बसलेला आत्माराम आहे. एक वेळेस न्यायदेवतेच्या याच्यातून आम्ही सुटू शकतो, पण त्याच्या नजरेतून केलेलं कर्म हे कधीच क्षम्य नसतं. कर्त्याच्या भूमिकेतून जर ते केलेलं असेल महाराज, तर त्याचं कर्मफळ होतच होतं. न्यायदेवतेतून तुम्ही केलेला गुन्हा लपवाल, पण त्याच्या नजरेतून लपत नाही, कारण उपद्रष्टा आहे तो आणि अनुमंत आहे, भर्ता आहे, भोगताही तोच आहे. करता तो आहे, कर मिळणारा फळ सुद्धा तोच भोगतो, पण करता आम्ही स्वतःला समजतो, म्हणूनच कर्मफळही आमच्या संचितात जमा होतं. म्हणून हे अज्ञान आमचं जायला पाहिजे. आम्ही निमित्त मात्र आहोत, करता करविता तो परमात्मा आहे. हे ज्ञान आम्ही आमच्या जीवनात उतरवायला पाहिजे महाराज. म्हणजे मग कर्त्याच्या भूमिकेतून जीव आपोआप अलिप्त होतो आणि मग कर्मापासून निर्माण होणारं यश अपयश या उपाधी आम्हाला सुखदुःखाच्या उपाधी उत्पन्नच होऊ देत नाहीत. बस अगदी त्या बस कंडक्टरप्रमाणे काहीच आपलं नाही, आपण फक्त विश्वस्त आहोत. आपल्याला फक्त नियुक्त केलेलं आहे हे कर्म करण्याकरता. याचं मिळणारं फळ, बस रिकामी गेली काय किंवा डबल भरली काय, डबल पैसा आला काय, आलेला पैसा आपला नाही आणि काहीच आलं नाही तरी आपलं काहीच नुकसान नाही. इतक्या सहजपणे तो आपलं कर्तव्य बजावत असतो. जीवानं अगदी तसंच बजावं महाराज. मायेच्या प्रभावामुळंच जीवबद्ध होतो, म्हणून माया जाळातून आम्हाला बाहेर येता आला पाहिजे आणि मायेतून बाहेर यावं याकरताच अर्जुनाला भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकतीस. सर्वभूत स्थितम यो माम भजती एकतमस्त सर्वथा वर्तमानोपि सयोगी मयि वर्तते. सर्व माझ्यात आहेत आणि मी सर्वांमध्ये. अर्जुना, हे जो ओळखतो तो योगी. त्यावर माऊली भाष्य करताना चारशे एक क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तो पंचात्मकी सापडे तरी सांगपा कैसेने अडे, तो प्रतीचीने पाडे मजसी तुके. अर्थात तो पंचमहाभूतात्मक शरीराशी जरी जोडला असला तरी मग तो स्वस्वरूपास येण्यास देह तादात्म्य भ्रांती दूर करून माझ्या स्वरूपी लीन होतो, माझ्यामध्येच तो समाविष्ट होतो. त्याला कुठलाच अडथळा येत नाही, प्रतिबंध त्याला येतच नाही. तो पंचात्मकी सापडे तरी सांग पा कैसे आडे, कोणता प्रतिबंध त्याच्या आड येणार नाही. फक्त त्यानं माझ्या ठिकाणी समर्पित व्हायला पाहिजे. तो माझ्याशीच एकदा जोडला गेला की मग जरी पंचमहाभूताचा असला तरी त्या पंचमहाभूताचे गुणात्मक ती प्रकृती किंवा प्रकृतीचे ते गुण त्याला माझ्याशी एकरूप होण्याकरता अडवू शकत नाही, अडथळा निर्माण करू शकत नाही. तो पंचात्मकी सापडे तरी सांग पा कैसे ने आडे, तो प्रतीतीची ने पाडे मजसी तुके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.